नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहोत की आपली स्वतःची किंमत वाढवण्याचे अठरा नियम. तर हे नियम तुम्ही पाळा, तुमची किंमत आपोआप वाढेल आणि खूप उंचावर वाढेल. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक, चालताना नेहमी सरळ खांदे सरळ चालायचं आणि खांदे उंच करून चालायचं. दोन नंबर, बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलायचं, खाली बघून बोलायचं नाही. तीन नंबर, आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होऊ नका. म्हणजे तुमचे तुम्ही तुमच्या भावना मर्यादापर्यंतच ठेवा. एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही जर जास्त बोलला तर ते लोक तुमचे कचरा करतील म्हणून किंवा तुमच्यावर हसतील, म्हणून हसण्याचे कारण तुम्ही होऊ नका. चार नंबर, स्वतःला नेहमी कार्यरत मग्न करून घ्या. म्हणजे तुम्ही तुमच्या कामात किंवा स्वतःमध्ये नेहमी मग्न राहा. काम न करणाऱ्या व्यक्तींना नेहमी समाजाकडून नाकारलं जातं, म्हणून तुम्ही तुमच्या कामामध्ये मग्न असाल तर तुम्हाला कमी समजलं जाणार नाही. पाच नंबर, प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. म्हणजे तुम्हाला कधीकधी असं वाटतं, मला हे जमणार नाही, मला हे करता येणार नाही. तर असं काही नाही, कारण आईच्या पोटातून कोणी शिकून आलेलं नसतं. सर्व काही या जमिनीवरती आल्यानंतरच माणूस शिकतो. म्हणून तुम्ही घाबरायची गरज नाही. प्रत्येक काम तुम्ही तुम्हाला जमू शकतं, फक्त प्रयत्न करा. सहा नंबर, प्रत्येक वेळी असे काम करा की इतर लोक करू शकत नाहीत. म्हणजे तुम्ही असं काम करा की दुसऱ्यांना जमणार नाही, पण ते तुम्हाला खूप सहजपणे जमू शकतं. असं वेगळं काहीतरी करून दाखवा. सात नंबर, एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर लाज सोडून पुन्हा समजून घ्या. म्हणजे जर एखादी गोष्ट समजत नाही आणि आपल्याला कसं तरी वाटलं परत ती गोष्ट विचारायला, तर अजिबात लाज बाळगू नका. कारण कोणत्याही नवीन गोष्टी शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी ज्याच्याकडे ती प्रखर शक्ती असते तोच माणूस पुढे जातो. आठ नंबर, जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा. कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही, पण ज्या लोकांना ज्या गोष्टी खडतर प्रवासातून मिळतात त्या गोष्टीचे मोल एका अनमोल हिऱ्यासारखं असतं.
नऊ नंबर, आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणं सोडून देतील. तुम्ही दुःखी आहात, लोकांना काही फरक पडले नाही, पण तुम्ही जर हसत असाल तर लोक तुम तुमच्याकडे येतील, कारण दुःखात कोणी सामील होत नाही, नेहमी माणसं सुखात सामील होतात. दहा नंबर, आपल्या आवाजात थोडी थोडा गोडवा ठेवा आणि विनाकारण बोलू नका. जेवढं गरज असेल तेवढंच बोला. असं केल्याने लोक आपली इज्जत का इज्जत देतील, कारण लोक जास्त बडबड केल्यानंतर लोक आपली इज्जत काढतात, म्हणजे म्हणतात ह्याला काहीच कळत नाही, अशातील गोष्ट होती. म्हणून नेहमी जेवढं शक्य असेल तेवढंच बोला. अकरा नंबर, स्वतःला एकमेव असे समजा, नाहीतर लोक देवामध्ये दोष काढायला पण कमी करत नाहीत. आपण तर माणूस आहोत, जन्माला आलो आहोत. बारा नंबर, प्रत्येक वेळी टाइमपास करणं बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचं समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणं बंद करेल. नेहमी कामात व्यस्त राहायला शिका. तेरा नंबर, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी कमी होईल. चौदा नंबर, जे तुम्हाला वेळ देतात त्यांना तुम्ही नक्की वेळ द्या. पंधरा नंबर, तुमचे प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगत बसू नका, कारण दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये काही इंटरेस्ट अस असत नाही आणि समोरच्याला इंटरेस्ट असेल असंही नाही. त्यामुळे तुमचे प्रॉब्लेम तुम्हालाच सॉल्व करायचे आहे, इतरांना सांगून ते सॉल्व होत नाहीत. सोळा नंबर, सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्यांच्या चांगल्या कामाची प्रशंसा मात्र जरूर करा, कारण काही गोष्टी पर्सनल असतात, त्या पर्सनलच ठेवा. चार लोकात किंवा इतरांना सांगू नका, कारण लोक लोक त्याला आपली कमजोरी समजतात आणि आपल्याला कमीपणा देतात. म्हणून ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्याच गोष्टी इतरांना सांगा, सग सर्व गोष्टी सांगू नका, काही पर्सनली ठेवा. सतरा नंबर, आपल्या शब्दावर कायम राहा. तुमची पर्सनॅलिटी वाढवण्याचा प्रयत्न करतो. अठरा नंबर, आपल्या कार्यात नेहमी पुढे राहा. आपल्या कार्यात नेहमी एक्सपर्ट बना. तर हे आहेत आपली स्वतःची किंमत वाढवण्याचे गुप्त नियम, जे तुम्ही स्वतःमध्ये बदल करा आणि हे नियम पाळा. बघा तुमची किंमत खूप वाढेल, तुम्हालाही विश्वास बसणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.